अण्णाजी दत्तो छत्रपती शिवरायांच्या अष्टप्रधानांपैकी एक सुरनीस किंवा सचिवही आपण असे म्हणू शकतो. अण्णाजी दत्तो सुरुवातीपासूनच प्रचंड महत्त्वाकांक्षी आणि बुद्धिमान पंडित होते. तसेच शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळाचे प्रमुख पद म्हणजे सुरनीस हे त्यांच्याकडे होते. अण्णाजी शिवरायांप्रती जरी स्वामिष्ठ असले तरी छत्रपती संभाजी महाराजांविषयी त्यांच्या मनात द्वेष होता. सर्वप्रथम जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज कर्नाटक स्वारीवर गेले तेव्हा सोयराबाईंवर आपल्या विचारांचा पगडा बसवला आणि कटकारस्थान रचण्यास सुरुवात केली. शंभूराजेंना येसुबाईंसह स्वराज्यातून बाहेर जाण्यास भाग पाडले. तेव्हा शंभूराजे पन्हाळगडी गेले. जेव्हा ही बातमी शिवरायांच्या कानावर गेली तेव्हा त्यांनी शंभूराजांना परत आणण्यासाठी प्रयत्न सुरू केले. त्यातसुद्धा अडथळा आणण्यासाठी सोयराबाईंनी मनधरणी करत गृहकलह सुरू केला आणि त्यांचा अंतिम समय जवळ येत असल्याचे समजताच शंभूराजांविरोधात बंदोबस्त आणि योजना गुप्तपणे रचू लागले. शिवरायांचा आजार वाढत होता, पण त्याची खबर शंभूराजांना कळू नये याची पूर्ण खबरदारी अण्णाजी आणि त्याची पिलावळं घेत होती. शिवाजी महाराजांच्या निधनानंतर त्यांच्या मृत्यूची बातमी ही शंभूराजांपासून लपवली गेली. त्यानंतर अण्णाजींनी शिवरायांच्या निधनानंतर अवघ्या 18 दिवसात सर्व अधिकार आपल्याकडे घेऊन 9-10 वर्षांच्या राजारामांचे मंचक्रोहण करून घेतले आणि इतर सहकाऱ्यांना सोबत घेऊन शंभूराजांना अटक करण्यासाठी पन्हाळगडाकडे निघाले. तसेच सोयराबाईंची मनधरणी करून हंबीरराव मामासाहेबांना अण्णाजी पंतांच्या सोबत जावे यासाठी दबाव निर्माण केला. संभाजीराजांना अटक करण्यासाठी आज्ञापत्राची आवश्यकता होती. ते आज्ञापत्र बनवून देण्यासाठी बाळाजी पंतांनी नकार दिला. तेव्हा ते आज्ञापत्र अण्णाजींनी त्यांच्या मुलाकडून लिहून पाठवले. पण स्वामीनिष्ठ हंबीररावांना सोयराबाईंचा पक्ष मान्य नव्हता. तसेच अण्णाजी पंतांचे हंबीररावांबरोबर असलेले उद्धट आणि गैरवर्तन, त्यामुळे हंबीरराव अण्णाजी पंतांवर चिडून होते. हे सर्व जेव्हा पन्हाळगडी पोचले तेव्हा हंबीररावांनी शंभूराजांची बाजू घेत सारा खेळ पलटला. संभाजी महाराज आणि हंबीररावांनी सर्वांना अटक करून रायगडावर आणले आणि कैद केले. राजाराम महाराज आणि सोयराबाईंना नजरकैदेत ठेवलं. रायगडावरून स्वराज्याचा कारभार सांभाळू लागले. याच दरम्यान शंभूराजांवर अन्नातून विष देऊन मारण्यासाठी विषप्रयोगही झाला होता, पण सुदैवाने तो फसला. या विषप्रयोगासाठी अण्णाजींनी ज्या लोकांना नेमले होते त्यांनासुद्धा पुरावा सापडू नये म्हणून मारून टाकले गेले. कालांतराने संभाजीराजांना अष्टप्रधान मंडळ नेमायचे होते, पण शिवरायांचे जे मंडळ होते त्यातील लोकांची हुशारी आणि पूर्वपुण्याई यातून त्यांना पुन्हा एक संधी द्यावी म्हणून संभाजीराजांनी सर्वांना माफ केले आणि मंडळातील पदे वाटून दिली. पण अण्णाजी पंतांना सुरनीस पद न देता खालच्या दर्जाचे पद दिले. याचा राग त्यांच्या मनात खदखदत होता. संभाजीराजांनी माफ केल्यानंतरही पश्चाताप न पावता सोडायची भावना मनात घेऊन तो आला होता. थोड्या कालावधीनंतर स्वराज्यात अकबर शंभूराजांची मदत मागण्यासाठी तसेच आश्रय घेण्यासाठी आला. अण्णाजीने त्याच्या साथीदारांच्या मदतीने अकबराशी संधान बांधून स्वराज्याचे तुकडे करायचा प्रयत्न केला आणि अर्ध स्वराज्य अकबराला देण्याचं कबूल करतो. तसेच संभाजीराजांच्या नावे खोटे पत्रावर सुरू केले. सोबत आलेला राजपुताना राजा दुर्गादास राठोड याला याबाबत संशय येतो. त्यामुळे तो ती पत्र घेऊन छत्रपती संभाजी महाराजांना भेटला.
जेव्हा संभाजी महाराजांनी राजमाता सोयराबाई यांना नजरकैद केले तेव्हा त्यांच्याकडून स्वराज्याविषयक सर्व हक्क काढून घेतले होते. तरीही अण्णाजी पंतांनी ते आज्ञापत्र अकबराला देण्यासाठी आणले होते. त्यावर हक्क नसतानाही सोयराबाईंनी आज्ञापत्रावर शिक्क्याची मोहर उमटवली होती आणि हेच पत्र शेवटी संभाजी महाराजांच्या हाती पडले आणि अण्णाजींचा सगळा खेळ उघडा पडला. याकरिता अण्णाजीने कोणाचीही संमती घेण्याची तसदी किंवा कष्ट घेतले नाहीत. सोयराबाईंना हाताशी धरून केवळ स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी स्वतःच्या दराऱ्यावर व सामर्थ्यावर फाजील विश्वास ठेवून राजाराम राजेंचे नाव पुढे केले व सर्व राज्यकारभार आपणाकडे ठेवण्याची महत्त्वाकांक्षा धरली. सर्व कटकारस्थान समजल्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांनी अण्णाजी दत्तो व सोमाजी दत्तो, बाळाजी आवजी चिटणीस, बाळाजींचा मुलगा या सर्वांना हत्तीच्या पायी दिले. शिवरायांप्रती निष्ठा बाळगणारे अण्णाजी दत्तो संभाजी महाराजांविरोधात फितूर झाले, कारण निष्ठेपेक्षा महत्त्वाकांक्षा वरचढ ठरली.